नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा जाधव आमच्या All in One चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, voter I D card download म्हणजेच तुमचं कोणतंही मतदान कार्ड असू द्या, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून आता फक्त आणि फक्त दोन मिनिटात डाउनलोड करू शकता. तसेच तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर मोबाईल नंबर लिंक कसा करायचा आणि लगेच मतदान कार्ड कसं डाउनलोड करायचं याची मी आज लाईव्ह प्रोसेस दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच आमच्या All in One चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, voter I D card मोबाईलमधून डाउनलोड करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे वोटर हेल्पलाईन. हे वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. त्यावरती तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करून तो ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. पण तुमचं जर अकाउंट नसेल तर नवीन अकाउंट काढण्यासाठी इथे खाली जो ऑप्शन दिसतो न्यू युजर, या न्यू युजरवरती क्लिक करायचं. त्यानंतर असं पुढचं पेज ओपन होईल. आता तुमचं अकाउंट उघडून घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर विचारला आहे. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि तुम्हाला तुमचे अकाउंट उघडून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ओ टी पी टाकल्यानंतर लगेच पुढचं पेज ओपन झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम टाकायचं आहे. एक पासवर्ड बनवायचा आहे, कोणताही लक्षात राहील असा पासवर्ड बनवा किंवा तुमचं नाव at the rate one two three असा पासवर्ड बनवा. पुढे पुन्हा एकदा जो ओ टी पी आलेला आहे तो टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता युजर क्रिएटेड सक्सेसफुली. आता आपलं अकाउंट उघडलेलं आहे आणि आता पुन्हा आपलं पहिलं पेज ओपन झालेलं आहे. आता इथे आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो आपण आत्ताच बनवला होता तो पासवर्ड टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या मोबाईलला परत ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आणि खाली लॉगिन नाव यावरती क्लिक करायचं आहे. तर आता इथे आपण लॉगिन नाव केल्यानंतर हे पेज ओपन झालं. आता अशा पद्धतीने इंटरफेस दिसतो. त्यातला हा तीन नंबरचा जो बॉक्स आहे डाउनलोड इपिक, तर या तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड ई इपिक इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही येणार आहात इथे do you have voter I D, तर इथे आपल्याला Yes I have E पिकवरती click करायचं आहे. त्यानंतर असं येईल, "Please enter your e EPIC number", म्हणजे तुमच्या मतदान कार्डचा नंबर इथे टाकायचा आहे आणि खाली स्टेट आपलं सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट करून फेच डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. फेच डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर भरपूर जणांना असं दाखवेल, "Your mobile is not registered", म्हणजे तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही आहे. ज्यांचा लिंक आहे त्यांना पुढची माहिती ओपन होते, ते डायरेक्ट डाउनलोड करू शकतात. पण ज्यांचा लिंक नाही त्यांना असं दाखवेल. तर त्यांनी काय करायचं? परत बॅक यायचं आहे, म्हणजे मागे यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर पहिल्या पेजवरती येता तुम्ही. तर आता हा एक नंबरचा जो बॉक्स दिसतोय, जो पहिला ऑप्शन आहे वोटर रजिस्ट्रेशन, यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, त्यामुळं असं खाली स्क्रोल करायचं आहे आणि form number eight correction of entries app या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी correction of entries form eight हा आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर
लेट स्टार्टवरती क्लिक करायचं आहे.
Yes I have voter I D number हा पहिला ऑप्शन सिलेक्ट करून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर जो तुमचा वोटर I D number आहे तो इथे या बॉक्समध्ये टाकायचा आहे. आपलं महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि फेच डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं दाखवेल, "We have found this record", म्हणजे आपलं मतदान कार्ड जे आहे त्याची माहिती सापडलेली आहे.
आता प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे.
ही सगळी माहिती बरोबर आहे का बघायची आहे. आपलीच आहे, एकदा चेक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. पुढचं पेज येईल. तर पुढचं पेज ओपन होतं. तर आता या पेजवरती थोडं स्क्रोल केल्यानंतर इथे जे मोबाईल नंबर ॲप्लिकेंट या ऑप्शनमध्ये मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. हे मॅन्डेटरी आहे. तर आपल्याला फक्त ज्यांचं मतदान कार्ड डाउनलोड करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. पुढचं पेज येईल. त्याच्यामध्ये हे दोन नंबरचं जे ऑप्शन आहे करेक्शन ऑफ एंट्रीज, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. इथे असे सगळे ऑप्शन दिसतील, त्यातला फक्त मोबाईल नंबर या ऑप्शनवरती टिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण टाकलेला मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे आणि इथे प्लेस टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या गावाचं, शहराचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर डन असं येतं.
कन्फर्म करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपली रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे. ओके केल्यानंतर पुन्हा आपण पहिल्या पेजवर येतो. तर आता लगेच आपण आपलं वोटिंग कार्ड डाउनलोड करून घेणार आहे. तर नंबर लिंक होण्यासाठी इथे जास्त वेळ लागत नाही, तुमचा मोबाईल नंबर लगेच अपडेट होतो. तर आता तुम्ही लगेच तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं मी मगाशी सांगितलं तसं डाउनलोड ई पिकवरती क्लिक करायचं आहे. जसं यापूर्वी सांगितलं होतं तसं इथे आपला मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे, स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि फेच डिटेल्स बटनवरती क्लिक करायचं आहे. तर आता पाहू शकता अशा पद्धतीने तुमचं इथे नाव आलेलं आहे. आता तुम्हाला प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे आणि जो मोबाईल नंबर आता आपण अपडेट केला आहे त्यावरती एक ओ टी पी आला असेल तो इथे टाकून व्हेरीफाय अँड डाउनलोड ई पिकवरती क्लिक करायचं आहे. आणि आता तुमचं मतदान कार्ड हे अशा पद्धतीनं डाउनलोड झालेलं आहे. आता याचं हवं तर तुम्ही कार्डसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा हे तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना शेअरसुद्धा करा आणि आपलं मतदान कार्ड तुम्ही आता तुमच्या मोबाईलमधूनच डाउनलोड करा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.